पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांची मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. आजच्या या बैठकीत गटनेतेपदी जितेंद्र आव्हाड यांची निवड झाली आहे, तर मुख्य प्रतोदपदी rohit patil आणि प्रतोदपदी उत्तम जानकरांच्या नावाला पसंती देण्यात आलेली आहे. शरद पवार, jayant patil, उत्तमराव जानकर, सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत वाय बी चव्हाण सेंटरमध्ये शरद पवार पक्षाची ही बैठक पार पडली.
श्री जितेंद्र आव्हाड यांना गटनेते म्हणून निवडण्यात आलं. त्याचबरोबर राष्ट्रवादी विधानसभेतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मुख्य प्रतोद म्हणून रोहित आर आर पाटील यांची निवड करण्यात आली आणि त्यांना जोडून प्रतोद म्हणून माननीय उत्तम जानकर साहेब यांची निवड करण्यात आली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.